जय काडसिद्ध. महाराजांनी म्हणजे याला संत संघाचा जो निधिध्यास जो लावायला पाहिजे, श्रवण मनन आणि निधिध्यास, आणि ह्या निधिध्यास कायम राहिला पाहिजे, ह्याच्यासाठी महाराजांनी अनेक सण निर्माण केले. वर्षभर सगळे सण ठेवलेले आहेत. आणि आता आपली आता एका मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होती आहे. म्हणजे मार्गशीर्ष पहिला प्रथमा जो आहे, प्रतिपदा जो आहे, ह्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जायची. आणि महाराज म्हणायचे, महाराजांचं ते मला प्रवचन आठवतं अर्थात, कारण ते मी माझी काडसिद्ध माऊली यामध्ये घेतलेलं आहे ते प्रवचन. आणि महाराज म्हणायचे की मुंबईला येण्यापूर्वी आम्हाला हे दिवाळी कशाला म्हणतात ते मला माहीत नव्हतं, कळलं की नाही. आणि मग मला लहानपणीची आठवण येते म्हणे दिवाळीची. आणि दिवाळीच्या वेळेला आम्ही काय करायचो, ठीक आहे, म्हणजे अगदी काय फटाके वगैरे वगैरे या कोणी आणून देत नव्हते. आणि माहिती आहे आपल्याला की महाराजांचे वडील लवकरच गेलेले होते, देह सोडलेला होता. तेव्हा मग इतरांनी उडवलेल्या फटाके असायच्या ना, त्यातून ज्या शिल्लक राहिल्या त्या आम्ही गोळा करायचो आणि ते वाजवायचो. पण देव दिवाळी महाराज काय म्हणायचे की काही झालं तरी देव दिवाळी आपल्याला साजरी करता येते, कळलं की नाही. आणि मग ते म्हणतायत की म्हणजे कशी दिवाळी साजरी करायची, घरात कोणी मेलं तरी देव दिवाळी साजरी करता येते. बघा काय म्हणायचे. आणि कपडा बदलल्यावर रडता का, म्हणजे हे देहाचं सोडणं म्हणजे काय, कपडा बदलणं. म्हणजे कपडे बदलल्यानंतर कोण रडतं का, मग देह सोडल्यानंतर काय रडायचं. हां. आणि पुन्हा ते म्हणायचे की जगातले सगळे अस्पृश्यच आहेत. आता अस्पृश्य म्हटल्यानंतर लोक एकदम टणकावून जाणार ना, अरे बापरे मला अस्पृश्य म्हटलं. पण महाराज काय म्हणायचे, अस्पृश्य म्हणजे काय, ज्याला स्पर्श करता येत नाही तो अस्पृश्य. म्हणजे वास्तविक अस्पृश्याची व्याख्या महाराज काय करायची, आत्मा. आत्मा म्हणजे खरा अस्पृश्य कोण, आत्मा अस्पृश्य आहे, ज्याला स्पर्श करता येत नाही. तर असं हे आत्म्याचं लक्षण महाराज सांगायचे. आणि पुन्हा मग काय होते, महाराज म्हणायचे मला अधिकार कसे होते, म्हणजे जर कोणी धर्माच्या नावावर गोंधळ घात असेल तर त्याला वाईट टाकणं, हे सगळे अधिकार होते, कळलं की नाही. आणि पुन्हा काय म्हणायचे की सर्व ठिकाणी चैतन्यच आहे बस, आणि त्याशिवाय दुसरं काहीच नाही, चैतन्याशिवाय दुसरं काहीही नाही. म्हणजे संपूर्ण विश्व कसं आहे, चैतन्यमय आहे. म्हणून म्हणायचे ना, एकोहम बहुश्याम प्रजायेय, मी एक आहे मग अनंत रूपाने मी व्यक्त होईन. पुन्हा म्हणायचे की ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा, हे संपूर्ण विश्व काय ब्रह्म म्हणून सत्य आहे. पुन्हा सांगायचे सोने बनले लेणे नसोनी लेश उणे, सगळं सुवर्णच आहे, सोन्याचीच अनंत अलंकार. संपूर्ण विश्व काय जसं एकाच सोन्याचे अनंत अलंकार करतो ना आपण, तसं हे संपूर्ण विश्व म्हणजे चैतन्य, जे चैतन्यरूप जे सोनं आहे त्या सोन्याचं हे अलंकार आहे संपूर्ण विश्व. आणि ते म्हणायची की जो भगवंताला शरण गेला तो जन्मापासून मुक्त झाला. पुन्हा सांगायचे विश्वासिता निरूपणी मुक्ती लागे तत्क्षणी. पण काय होतं, लोकांची वृत्ती कशी असते, विषयांमध्ये जास्त रमतात. म्हणून ते म्हणायचे जयास वाटे क्षीण व्हावा तेणे विषय चिंतित जावा. पुन्हा सांगायचे हाका मारी ज्याच्या नावे त्याची गावची नाही ठावे, अशी स्थिती असते. पण आता हा देव जो आहे ना, देव देव देवमध्ये धातू कुठला येतो? संस्कृत धातू द्यू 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 म्हणजे ज्याला स्वतःचा प्रकाश आहे. कळलं की नाही? म्हणजे देव कोण? ज्याला स्वतःचा प्रकाश आहे तो देव. मग आपण सगळे कोण आहोत? आपण चैतन्यरूप आत्मा, ही वास्तविक आपली स्थिती आहे. म्हणजे आपण देवच आहोत. जी जी देवाची लक्षणं आहेत ती सगळी लक्षणं आहेत. मग आपण स्वतःला देव का नाही म्हणायचं? म्हणजे महाराज इतकं ठणकावून सांगायचं, आत्म्याबरोबर व्यतिरिक्त तर काही बोलतच नसत. कळलं की नाही? आणि मग ते म्हणायचे महावाक्य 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 म्हणजे काय? महावाक्य उपदेश भला परी त्याचा जप नाही बोलिला, तेथींचा तो विचारची केला पाहिजे साधके. महावाक्याचा विचारच करायला पाहिजे. आता उदाहरणार्थ घ्या ना, तत्वमसी हे महावाक्य आपण पाहिलं की नाही? तत्त्वम असी, तत् म्हणजे ते परमेश्वर परमात्मा जे आहे, तू आहेस हाच निश्चय करायचा बस. अहमात्मा हे करीची विसरू नये. म्हणजे आता आपण काय पाहतो, देव दिवाळी. आता देव देव म्हणजे देव प्रकाश, ज्याला स्वतःचा प्रकाश आहे तो ते देव. आणि असं वास्तविक आपलं सगळ्यांचं स्वरूप काय? आत्मा हेच आपलं सगळ्यांचं लक्षण आहे. म्हणून आपण म्हणतो की नाही, अंतःज्योती बहिर्ज्योती प्रत्येक ज्योती परात्परा, ज्योती ज्योती स्वयं ज्योती आत्मज्योती शिवस्मी हम. वास्तविक हीच आपली सगळ्यांची ओळख आहे. आपण सगळे कोण आहोत? आपण सगळे आत्माच आहोत. आणि हाच आपला सगळ्यांचा निश्चय व्हायला पाहिजे. महाराज म्हणायचे मठ मठ मठ. अरे मठ हीच आपत्ती म्हणणाऱ्यापैकी मीठ आहे. कारण काय होतं, मठ म्हटल्यानंतर असं चिकटून राहतात मठाला, आणि मग त्या मठाच्या माध्यमातून चुकीच्या क्रिया करायला लागतात. म्हणून म्हटलं मठ हीच आपत्ती असं महाराज ठणकावून सांगायचे. बघा, मी कोटी रुपयाचा मठ सोडून आलो, पण पुन्हा वळून पाहिलं सुद्धा नाही. मी रडलो रडलो मी रडलो, हो असे सांगायचे महाराज प्रवचनातून. म्हणजे महाराजांनी काय केलं, शुद्ध ज्ञानाचा उपदेश केला आणि स्वतः ते आचरून आम्हाला सगळ्यांना दाखवलं. म्हणून आम्ही सगळे भाग्यवान आहोत. खरं म्हणजे काडसिद्धेश्वर महाराजांचे जे अनुग्रहित शिष्य आहेत, एकनिष्ठ शिष्य आहेत, त्यांनाच मी ठणकावून सांगू शकतो. लक्षात घ्या, बस तारी मारी तुझेच चरण या भावाने आपण सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांना शरण राहूया. म्हणजे ही देव दिवाळी आपण साजरी केल्यासारखी होईल. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.